श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ. परमेश्वर भक्ताचे मन पाहतो, त्याचा भाव पाहतो. एरवी तो त्याच्याजवळच असतो जो श्रद्धेने परमेश्वराचे चिंतन करतो. त्याला परमेश्वर जवळ असून आपल्याला तो मदत करायला सिद्ध आहे याची खात्रीच असते. शक्यतो आपण श्रद्धेचा मार्ग पत्करावा. सद्गुरूंच्या शब्दावर विश्वास ठेवून श्रद्धेने आणि प्रेमाने नाम घ्यावे. भगवंताचे नाम सिद्ध करून देणे हाच संतांचा जगावर सर्वात मोठा उपकार आहे. स्वामी म्हणतात, आपण कसे बोलावे हे शिकवण्यासाठी कोणताही वर्ग नाही, पण आपण ज्या पद्धतीने बोलतो त्यावरून आपला वर्ग निश्चितच ठरतो. कितीही चांगल्या शब्दांचा सुविचार असू दे, चेहऱ्यावर हसू, नजरेत आपुलकी आणि हृदयात प्रेम नसेल तर सर्व व्यर्थ आहे. संयम ठेवा, संकटाचे हेही दिवस जातील. आज जे तुम्हाला पाहून हसतात ते उद्या तुमच्याकडे पाहतच राहतील. श्री swami समर्थ. या जगात यशस्वी झालेले भरपूर लोक आहेत, परंतु त्यातील समाधानी लोक फारच कमी आहेत. यश म्हणजे तुमच्या कर्तृत्वाचा विजय, पण समाधान म्हणजे तुमच्या मनाचा विजय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज माऊली श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ.